इमारती जुन्या आहेत, तीन चार मजले चढून घराघरात प्रचार करतोय, तरीही वयोवृद्ध असताना निवडणूक का लढवली याचं उत्तर निकालातून मिळेल, दत्ताजीराव मसूरकरांचा विरोधकांना टोला. मसूरकरांचं वय झालंय, त्यांनी प्रभाग बदलून निवडणूक लढवायला नको होती. या विरोधकांच्या टीकेची खिल्ली उडवत प्रभागातील सगळ्या इमारती जुन्या आहेत, त्यामुळे तीन चार मजले चढून घराघरात प्रचार करतोय, तरीही वयोवृद्ध असताना निवडणूक का लढवली असं कोण म्हणत असेल तर त्याचं उत्तर निवडणुकीच्या निकालातून मिळेल, असा टोला प्रभाग क्रमांक चौदामधील दत्ताजीराव मसूरकरांनी विरोधकांना लगावला आहे. प्रभाग क्रमांक चौदामध्ये ओबीसी आरक्षण जाहीर झाल्यानंतर मसूरकरांनी या प्रभागातून निवडणूक लढवावी अशी मागणी लोकांमधून आली. त्यानंतर मसूरकरांनी प्रभागातील नागरिकांची मते आणि समस्या जाणून घेतल्यानंतर निवडणूक लढविण्यासाठी तयार झाले. मसूरकर निवडणूक लढवित असल्याने विरोधकांना चांगलीच धडकी भरली असून त्यांनी प्रभाग बदलून निवडणूक लढवायला नको होती अशी टीका प्रचारातून सुरू केली आहे. वयस्कर झालो म्हणून निवडणूक लढवू नये हे कारण म्हणता येणार नाही. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आजही काम करतात, तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असे अनेक नेतेही काम करतायत, अशी उदाहरणे मसूरकरांनी देऊन टीकाकारांची चांगलीच हवा काढून टाकली आहे. दुसरी टीका, प्रभाग सोडून का आलात, तर हा माझा पहिला प्रसंग नाही. सन दोन हजार सहा साली चिंचवली शेडवली येथून निवडणूक लढवली, निवडून आलो आणि दृष्टिक्षेपात राहतील अशी विकास कामे केली. त्यामध्ये प्रामुख्याने डीपी प्लॅन मंजूर करून दोन कोटीचे रस्ते तयार केले, पाण्याची टाकी बांधली. अशा सुविधा दिल्यानंतर आज त्या परिसरात जमिनीला सोन्याचा भाव आला आहे. त्यानंतर सन दोन हजार अकरा साली सिद्धार्थनगर विहारी येथून निवडणूक लढवली आणि तेथेही चांगलं काम केलं आहे. विरोधक काहीही टीका करोत, आता प्रभाग क्रमांक चौदामधील समस्या सोडवायच्या आहेत, असे मत दत्ताजीराव मसूरकरांनी बोलताना व्यक्त केलंय.
प्रभाग क्रमांक चौदामधून मी आणि देशमुखताई आम्ही निवडणूक लढवतोय. माझ्यावर उभे असलेल्या आता सगळ्या आदरणीय अश्विनीताई असतील, नांदे बंधू असतील, जाधव साहेब आहेत, मोगलवाडीतले आमचे जुने जाणते सगळे प्रमुख कार्यकर्ते आहेत आणि ह्या जगात ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांच्या मदतीनं विवाहाच्या कार्यक्रमामुळे घासे येऊ शकलेले नाहीत, ते उद्या हजर होतील. गेले दोन तीन दिवस ते आमच्याबरोबरच होते. मधू जाधव पण एका कामासाठी प्रचाराच्याच लोणावळ्याला गेलेले आहेत. असे हे प्रमुख सगळे कार्यकर्ते विविध भागातले त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा प्रचार दौरा चालू आहे. आज आम्ही अत्यंत तातडीनं कार्यालयाचं उद्घाटन ठेवलेलं आहे. उमेदवार अध्यक्षपदाचे सुनील पाटील हे काय प्रत्येक ठिकाणी आल्यानंतर त्यांचा डिस्टर्ब होतो कार्यक्रमामध्ये, म्हणून ते आज नसतील, परंतु ते उद्या किंवा परवा इथे व्हिजिट जरूर देतील त्यांच्या सोयीनुसार. या प्रभागामधल्या ज्या समस्या आहेत गटाराच्या आहेत, रस्त्याच्या आहेत, ह्या मुख्य समस्या आहेत. आणि विविध चौकांमध्ये सुशोभीकरण असेल, पाण्याचं प्रेशर इथे काही भागामध्ये हे म्हणावं तसं नाही आहे, तर ते एक त्याच्यामध्ये लक्ष द्यावं लागेल. वास्तविक आता पूर्ण ताकदीनं पाणी पुरवठ्याची स्कीम माझ्याच कारकिर्दीमध्ये झाली. डिस्ट्रीब्युशन एकच वेळेला जेव्हा होतं त्यावेळेला सगळीकडे पाणी चढत होतं. आता दोन वेळा डिस्ट्रीब्युशन होते, त्यामुळे पाण्याचा वाटप जो समतोल आहे तो होत नाही आहे. पण वास्तविक हे उताराच्या बाजूला भाग आहे, पाण्याची टाकी वरती आहे, तर त्याच्याही समस्या इथे आहेत. पेट्रोल पाईपलाईनच्या कामामुळे आणि पेट्रोलियमच्या ऑफिसमुळे आणि एम एस आर डी सीच्या रस्त्यामुळे पाण्याचे प्रवाह जे नैसर्गिक ते मागे पुढे झालेले आहेत, त्याचाही परिणाम ह्या वसाहतीमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये होतोय. डी पीचे रोड इथे आहेत, रोडमध्ये बाधित होणारे जे घरं असतील त्यांची पर्यायी व्यवस्था आपल्याला करावी लागेल आणि ते पण ह्याच्यामध्ये आपल्याला करायचं आहे. इतरही अनेक लहान सहान समस्या आहेत, त्या समस्या आपण सोडवणार आहोत.
Bureau report, news forty six, Raigad, Khopoli.